मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. सर्वात पहिले मूलद्रव्य म्हणजे काय? मूलद्रव्य म्हणजे निसर्गामध्ये सापडणारे मूल स्वरूपात मूळ स्वरूपात जे सापडतात त्यालाच आपण मूलद्रव्य म्हणतो. तुम्ही ऐकलेली ही नावं, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन हे सगळे मूलद्रव्यांची नावं आहेत. तर त्याचं आपल्याला काय करायचंय, वर्गीकरण करायचंय. सर्वात पहिले वर्गीकरण जे केलं होतं ते धातू, अधातू व साधू धातू सदृश्य अशा प्रकारात केलं होतं. तर तुम्हाला माहिती आहे की मूलद्रव्य केलं वर्गीकरण केल्यामुळे त्याचा अभ्यास करणं सोपं जातं, आपला वेळ वाचतो, म्हणून आपल्याला त्याचं वर्गीकरण करायचं आहे. तर वर्गीकरण करण्यामध्ये सर्वात पहिलं नाव इथे दिलेलं आहे ते म्हणजे डोबरायनर. तर डोबरायनर जो आहे, डोबरायनर, तर त्यांनी अठराशे सतरामध्ये आपल्याला हे पद्धत सांगितलेली. तो एक जर्मन शास्त्रज्ञ होता. त्यांनी काय केलं, मूलद्रव्यांचे तीन मूलद्रव्यांचा चढत्या क्रमाने एक गट केला. चढत्या क्रमाने त्याचा अणुवस्तुमानांक अणुवस्तुमान लावून घेतलं आणि त्यांनी लिथियम, सोडियम, पोटॅशियमचं उदाहरण इथे दाखवलेलं आहे. तर समजा आपण लिथियम आणि सोडियम पोटॅशियम याचा एक गट तयार केला तर लिथियम आणि पोटॅशियम म्हणजे पहिला आणि शेवटचा यांचा अणुवस्तुमानांची बेरीज करून भागिले दोन केलं तर आपल्याला त्याची सरासरी मिळेल आणि ती सरासरी बरोबर सोडियमच्या अणुवस्तुमाना एवढी असते. पहिला आणि शेवटचा याची बेरीज करायची, भागिले दोन करायचे, म्हणजे त्याची सरासरी निघेल आणि सोडियमचं अणुवस्तुमान तेवढंच आहे, बरोबर तेवीस आहे. खाली चित्रामध्ये तुम्ही बघू शकता, टेबल दिलेला आहे, टेबलमध्ये तुम्ही बघू शकता six point nine plus three thirty nine point one upon two, तर ट्वेंटी थ्री त्याचं उत्तर येते. तर हे आपल्याला डोबरायनरने दिलं. पण सगळेच पुढचे जे मूलद्रव्य जे होते त्यांनी हा नियम पाळणं बंद करून टाकलं. मग त्याला एक नवीन नियमाची गरज होती. तर न्यूलँड नावाचा एक शास्त्रज्ञ होता, त्यांनी काय केलं, अणुवस्तुमानांचा अभ्यास केला आणि त्याला असं आढळलं की समजा आपण त्या <clears throat> मूलद्रव्यांचे सात मूलद्रव्यांचा चढत्या क्रमाने असा एक गट केला तर प्रत्येक आठवा जो मूलद्रव्य आहे तो पहिल्यासारखं त्याचे काय दाखवते, गुणधर्म दाखवते. अठराशे सहासष्ट साली न्यूलँडनी ज्ञात असलेल्या मूलद्रव्यांचे अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमानुसार मांडणी केली आणि सर्वात हलक्या हायड्रोजन पासून सुरुवात केली आणि शेवट थोरियम पासून केली. त्याला काय दिसलं, प्रत्येक आठव्या मूलद्रव्याला पहिल्या मूलद्रव्यासारखे गुणधर्म आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता हायड्रोजन आहे, फ्लोरीन आहे, क्लोरीन आहे, तर त्यांचे गुणधर्म एकसारखे आहेत. पहिला आणि आठवा यांचे गुणधर्म एकसारखे आहेत. बोरॉन, ॲल्युमिनियम, क्रोमियम, तर बोरॉन आणि ॲल्युमिनियम यांची प्रॉपर्टी कशी आहे, सेम आहे, एकसारखी प्रॉपर्टी आहे. मॅग्नेशियम, बेरिलियम साधर्म्य असून क्लोरीनचे फ्लोरीनचे साधर्म्य आहे. त्याने आठव्या ते पहिल्या गुणधर्माचा दिसून येणाऱ्या सारखेपणाला अष्टकाचा नियम असं सांगितलं. आता याचा संबंध त्यांनी काय लावलाय, संगीतातील स्वराची, सा रे ग म प ध नि असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ते सात सूर आहेत त्याच्याबद्दल त्यांनी सांगितले. तर त्यावेळेस जेवढे मूलद्रव्य होते त्यांच्यापैकी काही मूलद्रव्य जे आहेत ते हा नियम पाळत नव्हते. मग नवीन नवीन नियमाची गरज होती. ज्ञात असलेल्या सर्व मूलद्रव्यांना तक्त्यात सामावून घेण्यासाठी न्यूलँडसाठी काही जागेवरून दोन मूलद्रव्ये बसवली. उदाहरणार्थ कोबाल्ट आणि निकेल, सेरियम आणि लॅन्थेनम. तर त्यांनी काय केलं, एकाच ठिकाणी दोघांना जागा दिली. कोबाल्ट निकल या धातूंना न्यूलँडने डो स्वराखाली व क्लोरीन व ब्रोमिन यांना हॅलोजन बरोबर ठेवले. कोबाल्ट निकेल यांचे साधर्म्य असलेला एफी त्यांच्यापासून लांब ऑक्सिजन आणि सल्फर बरोबर ठेवला. तर ते चुकलं त्याचं. आता त्याच्याकडे जागा नव्हती त्यामुळे त्यांनी हे टाकलं, पण ते प्रॉपर्टी त्यांचे गुणधर्म मॅच होत नव्हते. त्यानंतर प्रकार पुढचा प्रकार जो आहे तो एक रशियन शास्त्रज्ञाने शोधून काढलेला आहे, तो म्हणजे आवर्त सारणी. तर मेंडेलिव्हची आवर्त सारणी त्यांनी काय केलं, त्यावेळेस माहीत असलेले त्रेसष्ट जे मूलद्रव्य आहेत त्यांचा आपण अभ्यास केला. त्यांनी ऑक्सिजन बरोबर त्यांचं रासायनिक अभिक्रिया केली, हायड्रोजन बरोबर रासायनिक अभिक्रिया केली आणि ते झाल्यानंतर त्यांनी आपल्याला एक टेबल तयार करून दिला. तो जो टेबल आहे त्यालाच आपण पिरियॉडिक टेबल असं म्हणतो. मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल, आवर्त सारणी असं त्याला मराठीत नाव आहे. मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल असते. तर त्यांनी हा टेबल आपल्याला दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हायड्रोजन आहे, लिथियम आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, ह्यांच्यामध्ये जर बघितलं तर त्यांच्यात सारखेपण आहे. तर त्यांनी नाव दिले बघा, गण एक, गण दोन, गण तीन असे त्यांनी आठ गण दिले. आणि त्यांच्यामध्ये काय सांगितलंय की एका गणामधले जे मूलद्रव्य आहेत त्यांच्यामध्ये सारखेपणा आहे आणि दोन वेगवेगळ्या गणांमध्ये काय वेगळेपणा आहे. सारखेपणा आणि वेगळेपणा या दोन गोष्टींवरती त्यांनी काय केलं, ही आवर्त सारणी तयार केलेली आहे. आणि लक्षात ठेवा, ऑक्साईड आणि हायड्रॉइड याच्यावरती त्यांनी फार भर दिला, त्याचा अभ्यास केला, त्यांचे द्रावणांक, उत्कलनांक याचा अभ्यास केला. अनेक वर्ष अभ्यास केल्यानंतर त्यांनी आपल्याला हा नियम दिलेला आहे बघा, मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्ती फल असते, हे तुम्हाला पाठ करायचं आहे. <clears throat> Mendeleev आवर्ती सारणीत वरच्या भागात संयुगाची सर्वसाधारण रेणुसूत्रे दिलेली आहेत. इतर रेणुसूत्रेची नावं दिलेली आहेत. जेव्हा तुम्ही ते प्रश्न उत्तर सोडवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. तर दिमित्री मेंडेलीव्ह हा सेंट पीटरबर्ग विद्यापीठात प्राध्यापक होते. त्यांनी मूलद्रव्यांचा अभ्यास केला, एक एक कार्डवर त्यांची नावं ठेवली आणि मग त्यांची जुळवणी करून हे आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यात काही चांगल्या गोष्टी होत्या आवर्त सारणीचे गुण कोणते कोणते, तर विज्ञान हे प्रगतिशील आहे, प्रयोग करण्याच्या अधिक प्रगत साधने व पद्धत वापरून जुनी पद्धत, जुना निष्कर्ष बदलण्याची मुभा आपल्याला आहे. जुनं काहीतरी आपल्याला जर माहित असेल, त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल, नवीन आपल्याकडे वस्तू आल्यात, पद्धती आल्यात, त्याच्यामुळे आपल्याला काही नवीन समजलं की आपण जुने सिद्धांत बदलू शकतो. तर याचाच परिणाम इथे झालेला आहे. तर मूलद्रव्यांचे गुणधर्म, अणुवस्तुमानांचे आवर्ती फले हा नियम सगळ्यांना लागू होतोय.
आणि याच्या विचारातून त्यांनी काय केलं, गुणधर्माप्रमाणे आवर्ती सारणीत त्यांना स्थान दिलेलं आहे. तर त्याला काय दिसलं की बेरिलियमच्या आधी ठरवलेले चौदा पॉईंट शून्य नऊ हे अणुवस्तुमान चुकीचं आहे आणि त्यांनी बदलून ते नऊ पॉईंट चार केलं, दुरुस्त केलं. ही मोठी गोष्ट होती बघा. त्यांनी काही मोकळ्या जागा सुद्धा सोडल्या होत्या आणि त्या मोकळ्या जागांना त्यांनी नावं दिली, एका बोरॉन, एका अल्युमिनियम आणि एका सिलिकॉन. याचा अर्थ काय की बोरॉन सारखा एखादा मूलद्रव्य असू शकतो, भविष्यामध्ये त्याचा शोध लागेल. आणि खरंच झालं. त्यांनी मोकळ्या ज्या रिक्त स्थानं होती, जे मोकळ्या जागा होता, त्या रिक्त स्थानावरती लोकांनी नंतर ते मूलद्रव्य शोधून काढले. ही सुद्धा खूप मोठी गोष्ट होती आणि त्यामुळं त्याच्या आवर्ती सारणीचा लोकांनी वापर सुरू केला. त्यानंतर मूळ आवर्त सारणीत राजवायूंसाठी जागा नव्हती. आता राजवायू कोणते आहेत? Helium, neon, argon, krypton, xenon हे जे राजवायू आहेत ते काय करतात, रासायनिक अभिक्रियेत भाग घेत नाही. मग त्यांना कुठे स्थान द्यायचं, तर त्यांनी एक वेगळं त्यांना स्थान दिलं. धक्का न लावता, पूर्ण आवर्त सारणीला धक्का नाही लावला आणि शून्य गण असं त्यांनी नाव दिलं. शून्य गण का नाव दिलं, कारण ते रासायनिक अभिक्रियेत भागच घेत नाही. त्यानंतर demerits of Mendeleev's periodic table, ज्याला त्रुटी आपण म्हणतो, चुका म्हणतो. तर सर्वात पहिली चूक काय झाली, कोबाल्ट आणि निकेलची. कोबाल्ट आणि निकेलचं पूर्णांकी अणुवस्तुमान समान आहे. आता आपण काय म्हटलं होतो, चढत्या क्रमाने लावून घ्यायचंय, पण कोबाल्ट निकलचं तर सेमच आहे, मग त्याला कुठे पोझिशन देणार आपण? एकाच ठिकाणी दिली तरी प्रॉब्लेम, कारण कोबाल्ट निकल वेगवेगळे मूलद्रव्य आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी दिली तरी प्रॉब्लेम, कारण दोघांचा अणुवस्तुमान सेम आहे, तर हा प्रॉब्लेम होता. त्यानंतर खूप काळापर्यंत समस्थानिके कुठे आहेत त्यांचा अभ्यास, त्यांचा जागा, त्याच्याबद्दल काही सांगता आलं नाही. आता समस्थानिके इथे दिले बघा, chlorine thirty five, chlorine thirty seven, तसंच कार्बन ट्वेल्व, कार्बन फोर्टीन असे समस्थानिके असतात. तर त्यामध्ये काय होतं, प्रोटॉनची संख्या सेम असते पण न्यूट्रॉनची संख्या वेगळी असते. त्यामुळं या समस्थानिकांना जागा कुठे द्यायची हा प्रॉब्लेम झाला, कारण त्यांचं अणुवस्तुमान वेगळं आहे, पण आहेत तर ते सेम मूलद्रव्य, कार्बनच आहे, दोन कार्बन आहेत पण दोन्ही कार्बनच आहेत ना, तर त्यांची सगळे प्रॉपर्टी सेम आहे, गुणधर्म सेम आहे, त्यांना कुठे पोझिशन द्यायची, प्रॉब्लेम झाला. त्यानंतर वाढत्या अणुवस्तुमानाप्रमाणे वाढलेल्या मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानामध्ये वाढ नियमित दराने दिसत नव्हती. दोन मूलद्रव्यांच्या मध्ये किती असतील अजून, अजून शोध लागायचा त्याचा, पण किती आहेत माहिती नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. त्यानंतर हायड्रोजनला कुठे स्थान द्यायचं. आता हायड्रोजन जो आहे तो काय करतो, तो धातूसारखा पण वागतो, अधातूसारखा पण वागतो, पहिल्या गणासारखा पण वागतो, सातव्या गणासारखा पण वागतो. हॅलोजन आणि जे धातू आहेत त्यांच्यासारखा हा गुणधर्म दाखवतो. इथे बघा, H C L, N A C L, H two O, N A two O हे सगळे धातूचे आहेत आणि हे हायड्रोजनचे गुण संयुग बघा एकसारखी. आणि क्लोरीन बरोबर सुद्धा तो तयार होतोय, H two C L two, N A H, N A C L, C H four, C C L four. तर हा दोन्ही सारखा ऍक्ट करतोय, दोन्ही सारखा दाखवतोय, तर तिथे प्रॉब्लेम झाला, त्याला कुठे जागा द्यायची माहिती नाही.
आता आधुनिक आवर्त सारणी, आधुनिक आवर्त सारणी जे हेनरी मोजले नावाचा जो शास्त्रज्ञ होता त्यांनी आपल्याला हे दिले, इंग्लिश शास्त्रज्ञ होता. त्यांनी काय सांगितलं, तुम्ही अणुवस्तुमानांक बाहेर ठेवा, बाजूला ठेवा, अणु अंक लक्षात घ्या. अणुअंक म्हणजे काय, प्रोटॉनची संख्या, इलेक्ट्रॉनची संख्या, तिचा विचार करा. आणि त्यांनी आपल्याला नवीन नियम दिला, मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुअंकाचे आवर्ती फल असतात. तुम्हाला हे पाठ करायचे महत्वाचे. त्यानंतर त्याची मांडणी केल्यानंतर आपण त्याच्याबद्दल बघूया. Modern periodic table long form, आवर्त सारणीचे दीर्घ रूप असं त्यांनी सांगितलं. तर सर्वात पहिलं आधारभूत काय, अणुअंक. आधीपर्यंत काय होतं, अणुवस्तुमानांक, ते सोडून द्या. आता अणुअंक बघा, म्हणजे प्रोटॉनची संख्या किंवा इलेक्ट्रॉनची संख्या ते बघायचं. तर त्यामध्ये काय सांगितलंय की मागे पाहिलं तर आपण इलेक्ट्रॉन किती आहेत आणि इलेक्ट्रॉनची संख्या आणि प्रोटॉनची संख्या सेम असते हे तुम्हाला माहिती आहे. तर त्यांनी काय सांगितलं, एक ते सात असे आवर्त आहेत, एक ते सात असे आवर्त आहेत आडव्या आडव्या ओळी, आणि एक ते अठरा गण आहेत, उभे स्तंभ. आडव्या ओळी सात आहेत आणि उभे स्तंभ अठरा आहेत. त्या चौकटीमध्ये त्यांनी काय केलं, एक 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 मूलद्रव्य टाकायला सुरुवात केली. असे एकशे अठरा मूलद्रव्य आपल्याकडे आहेत, त्यांनी सगळे त्यात बसवले. तर सात ओळीमध्ये त्यांनी आणखी दोन स्वतंत्रपणे दाखवलेल्या खाली, ते जे टेबल आहे त्या टेबलच्या खाली त्यांनी ॲक्टिनाइड आणि लॅन्थेनाइड सिरीज दाखवली. तर लॅन्थेनाइड वरती आहे, त्याच्या खाली ॲक्टिनाइड. आणि मग त्यांनी त्याला नावं दिली. काय नावं दिली, एस खंड, पी खंड, डी खंड आणि एफ खंड अशी नावं दिली. चार खंडांमध्ये त्याची विभागणी केली. एस खंड हा गण एक आणि दोन आहे, तेरा ते अठराला पी म्हणायचं, तीन ते बाराला डी म्हणायचं. तुम्ही म्हणाले कसं काय, तर इथे चित्रात दाखवलेलं आहे, तुम्ही पुढे बघू शकता. आवर्त सारणी बघितली की सगळे लक्षात येईल. हे बघा, हे नीट बघा, त्याच्यामध्ये दिसतंय बघा, एक आणि दोन हे दोघ जण जे आहेत ते एस खंड आहे, तीन ते बारा याला डी खंड नाव दिलेले आहे आणि तेरा ते अठरा याला पी खंड नाव दिले. तर हे आवर्त सारणी बघूनच तुमचं सगळं लक्षात येणार आहे. आवर्त सारणी सारखी बघा म्हणजे तुम्हाला काय म्हणतोय आपण ते कळेल. आता ह्या बाजूला बघा, हे सगळे काय धातू आहेत आणि ह्या बाजूला जर बघितलं तर अधातू आहेत. आणि मध्ये बघा ही झिगझॅग लाईन आहे, दिसली का? तर ही जी झिगझॅग लाईन आहे हे त्यांना काय सांगायचंय, इथे धातू सदृश्य ज्याला आपण मेटलॉइड म्हणतो ते प्रकार आहे. म्हणजे उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं आवर्त सारणीचा, तुमच्या उजव्या बाजूला, तुमच्या बाजूला बघा, तुमच्या डाव्या बाजूला, म्हणजे आवर्त सारणी आपण समोरून बघतोय तर उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला तुम्ही तुम्ही बघितलं तर तुम्हाला मेटल दिसतात ते सगळे आणि राईट साईडला नॉन मेटल दिसतात. तर त्यांनी सांगितले बघा, आवर्त सारणीमध्ये एस खंड, पी खंड, डी खंड आणि एफ खंड, तरी नाय खंडांची नावं तुम्ही लक्षात ठेवायची. त्यानंतर आवर्त सारणीच्या खाली लॅन्थेनाइड आणि ॲक्टिनाइड असे पण दोन प्रकार आहेत. डी खंडातील मूलद्रव्यांना संक्रामक मूलद्रव्य म्हणतात. आवर्त सारणीच्या पी खंडामध्ये एक नागमोडी रेषा दाखवतात. एक नागमोडी रेषाच्या साहाय्याने मूलद्रव्यांचे पारंपरिक तीन प्रकारामध्ये दाखवता येतात. ते काय आहे, नागमोडी रेषेच्या किनाऱ्यामध्ये धातू सदृश आहेत, डाव्या बाजूला सर्व धातू आहेत आणि उजव्या बाजूला सगळे अधातू. हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण काय करतो, इलेक्ट्रॉनचे संरूपण, इलेक्ट्रॉन कसे मांडायचे, इलेक्ट्रॉन कसे मांडायचे. तुम्हाला माहिती आहे की सेंटरला काय आहे, न्यूक्लियस आहे, त्याच्या भोवती इलेक्ट्रॉन फिरत असतात. ठीक आहे, तर केंद्रकाच्या भोवती फिरणारे जे इलेक्ट्रॉन आहेत त्याच्याबद्दल आपण विचार करतोय. आवर्तामध्ये शेजारी शेजारी असणाऱ्या मूलद्रव्यांच्या गुणधर्मामध्ये थोडासा फरक असतो. एका गणातील मूलद्रव्याचे रासायनिक गुण गुणधर्म साधर्म्य प्रावणता म्हणजे ग्रेडेशन दिसून येते, म्हणजे थोडा थोडा बदल आपल्याला दिसून येतो. तर त्याचे इलेक्ट्रॉनिक संरूपणामध्ये सगळं प्रकार आहे. तर गण आणि इलेक्ट्रॉनिक संरूपण याच्यामध्ये काय संबंध आहे बघा. तुम्हाला दिसत असेल की गण एक म्हणजे अल्कली धातू आहेत. बघा लक्षात ठेवा, गण एकला अल्कली धातू म्हणतात. सर्व मूलद्रव्यांची संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या समान आहे. दुसऱ्या कोणत्याही गणातील मूलद्रव्याची पहिली तर त्याची संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या एक समान असल्याचे तुम्हाला दिसेल. तर बेरिलियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, हे मूलद्रव्य गण दोन मध्ये ते आहेत. त्यानंतर गण सतरा मध्ये कोण आहे, फ्लोरीन आहे, क्लोरीन आहे, त्यांच्या बाह्यतम कक्षेमध्ये सात इलेक्ट्रॉन आहेत. हे तुमच्या लक्षात आलं असेल, हे तुम्ही वाचायचं आहे. <clears throat> आवर्त सारणी बघा, हे बघा हे खालचे दोन एफ खंड, लॅन्थानाइड आणि ॲक्टिनाइड हा प्रकार आहे. आता परीक्षेसाठी काय करायचंय, हे सगळं तुम्ही पाठ करायचं. हायड्रोजन बघा एक, हेलियम बघा दोन, लिथियम बघा दोन कॉमा एक, म्हणजे हे त्याचं काय इलेक्ट्रॉनिक संरूपण. याचा अर्थ काय होतो की पहिल्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेत एक इलेक्ट्रॉन. बेरिलियम बघा दोन कॉमा दोन म्हणजे पहिल्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन. त्यानंतर बोरॉन बघा दोन कॉमा तीन म्हणजे पहिल्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेत तीन इलेक्ट्रॉन. असा तो सगळा प्रकार आहे. बघा सगळ्यांनी तुम्ही एक ते वीस पर्यंत पाठ करायचं. कॅल्शियम बघा, कॅल्शियम पर्यंत पाठ करायचं, दोन आठ आठ दोन. ठीक आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला दिसेल की मूलद्रव्यांची संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या वेगवेगळी आहे, मात्र त्यांच्यातील कवचांची संख्या एकसारखी आहे. आता जर एक नंबर बघितला तर त्याला एकच कवच आहे, दोन नंबर बघितला त्याला दोन कवच आहे, तीन नंबर बघितला त्याला तीन कवच आहे, असा तो प्रकार आहे. आपल्याला असे म्हणता येईल की ज्या मूलद्रव्यांची इलेक्ट्रॉन असलेल्या कवचाची संख्या एकसारखी असते त्यांना एकच आवर्त असं आहे. उदाहरण त्यांनी दिलेलं आहे, हे तुम्ही वाचून घ्या, तुमच्या लक्षात येईल सोपं. हा टेबल लक्षात ठेवायचा आहे. कवच के जो आहे त्याला एन ची संख्या आपण एक दिली आणि टू एन स्क्वेअर हा फॉर्म्युला वापरायचा आहे. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन धारकता किती आहे, दोन, मॅक्सिमम जास्तीत जास्त दोन इलेक्ट्रॉन त्यात बसतात. एल जो आहे त्याचा नंबर दोन आहे, त्याला आपण हा फॉर्म्युला वापरला दोन गुणिले दोनचा वर्ग तर आठ येतं. एम घेतलं तर त्याच्यामध्ये तीन आहे, दोन गुणिले तीनचा वर्ग म्हणजे अठरा, असा तो प्रकार आहे. कवचाच्या इलेक्ट्रॉन धारकेनुसार पहिल्या आवर्तात दोन मूलद्रव्य आहेत, दुसऱ्या आवर्तात आठ मूलद्रव्य आहेत आणि तिसऱ्यामध्ये सुद्धा आठ आहेत. आता हे असं का, ते पुढे आपण शिकणार आहे अकरावी बारावी.
ठीक आहे. आता ट्रेंड्स, तर याच्यामध्ये काय आवर्ती कल आहे. एक प्रकारचे कपडे घालायला लागले तर आपण म्हणतो हा ट्रेंड आहे, म्हणजे काहीतरी त्यांच्यामध्ये समानता आहे, काहीतरी बदल होतोय, पण तो समानता पण आहे आणि बदल पण आहे, ते लक्षात घ्यायचं. ट्रेंड, आवर्ती कल. तर आधुनिक आवर्त सारणीच्या एखाद्या आवर्तातील एखाद्या गणातील मूलद्रव्यांच्या गुणधर्माची तुलना केली असता त्यांच्यात होणारा बदल त्याच्यामध्ये काही नियमितता दिसून येते. यालाच आधुनिक आवर्त सारणीतील आवर्ती कल असे आपण म्हणतो. तर त्यांच्यामध्ये काही नियमितता दिसून येते, काही समानता दिसून येते, ते आपण बघू शकतो. संयुजा, मूलद्रव्यांच्या अणूच्या बाह्यतम कवचात असलेले इलेक्ट्रॉन म्हणजे संयुजा इलेक्ट्रॉन, आणि त्याच्यावरून आपण संयुजा काढू शकतो. लक्षात ठेवा, संयुजा वेगळी, संयुजा इलेक्ट्रॉन वेगळं. संयुजा एक दोन तीन चार अशी वाढत जाते, नंतर परत कमी होते, तीन दोन एक आणि शून्य असं ते झालेले. तर तुम्ही इकडे बघू शकता. आता बघा, हा जो एक नंबर आहे त्याच्यामध्ये हायड्रोजन आहे, त्याची संयुजा एक आहे. लिथियम आहे, त्याच्या शेवटच्या कक्षेत एक इलेक्ट्रॉन आहे, याची संयुजा एक आहे. सोडियम आहे, त्याची संयुजा एक आहे. पोटॅशियम आहे, त्याची संयुजा एक आहे. बेरिलियमच्या शेवटच्या कक्षेत दोन इलेक्ट्रॉन आहेत, त्याची संयुजा दोन आहे. मॅग्नेशियमची दोन आहे. बोरॉनची किती आहे? तीन आहे. कार्बनची किती? चार आहे. आता तुम्ही मला नायट्रोजनची पाच आहे, नाही, नायट्रोजनची पाच नाही आहे. नायट्रोजनच्या शेवटच्या कक्षेत पाच इलेक्ट्रॉन आहे, त्याला अजून तीन इलेक्ट्रॉनची गरज आहे, तर नायट्रोजनची संयुजा तीन आहे. ऑक्सिजनच्या कक्षेत सहा इलेक्ट्रॉन आहे, त्याला अजून दोन इलेक्ट्रॉनची गरज आहे, त्याची संयुजा दोन आहे. आलं लक्षात? असा तो प्रकार आहे. फ्लोरीनमध्ये शेवटच्या कक्षेत सात इलेक्ट्रॉन आहे, त्याची संयुजा एकच आहे. आता निऑनमध्ये काय आहे, तिथे आठ इलेक्ट्रॉनची गरज होती, आठ आहेत ऑलरेडी, तर तिथे संयुजा शून्य आहे. तर सुरुवातीला संयुजा वाढत जाते एक दोन तीन चार आणि नंतर ती कमी होते तीन दोन एक शून्य, अशी ती संयुजा बदलत जाते. हे महत्वाचे परीक्षेत येतं, महत्वाचे. त्यानंतर अणु आकारमान, आकारमान तुम्ही इकडे बघू शकता काय झालेलं. जेव्हा तुम्ही वरून खाली जाता नंबर ऑफ शेल्स म्हणजे कवच वाढत जातात, साईज मोठी होत जाते. लेफ्ट टू राईट जाता तेव्हा काय होतं, साईज कमी कमी होत जाते. तर अणु आकारमान हे कशावर अवलंबून आहे, त्याच्या त्रिज्येवर अवलंबून आहे. तर अणुत्रिज्या म्हणजे काय, अणुकेंद्रक व बाह्यतम कक्षा, अणुचं केंद्र आणि बाह्यतम कक्षा याच्यामधला जो फरक आहे त्याला आपण त्रिज्या म्हणतो. तुम्हाला दिसत असेल की आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अणुत्रिज्या कमी कमी होत जाते. या कारणामध्ये आपण आवर्तीमध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अणुअंक एक एकने वाढत जातो. तर मात्र भर पडल्यामुळे इलेक्ट्रॉन असा असेल बाह्यतम कवचामध्ये जमा होतो, वाढीव केंद्रक धनप्रभार इलेक्ट्रॉनच्या केंद्रकामध्ये दाखवले. तर धनप्रभार वाढल्यामुळे काय होतं, साईज कमी कमी होत जाते. लक्षात ठेवा, टॉप टू बॉटम वरून खाली जाताना साईज वाढते कारण कवच वाढत चाललेले. लेफ्ट टू राईट डावीकडनं उजवीकडे जाताना काय होतंय, इलेक्ट्रॉन त्या सेम कवचामध्ये जातात आहे आणि पॉझिटिव्ह चार्ज पण वाढत चालले. पॉझिटिव्ह चार्ज काय करतो, इलेक्ट्रॉनला ओढून घेतो, त्यामुळे साईज कमी कमी होत जाते लेफ्ट टू राईट. लक्षात ठेवा.
त्यानंतर धातू अधातू गुणधर्म. आता धातू कोणाला म्हणायचं? केमिकलचा विचार केला तर आपण काय म्हणतो की इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता, जो पटकन इलेक्ट्रॉन देतो तो चांगला धातू, जो कमी इलेक्ट्रॉन देतो, जो लवकर देत नाही तो अधातू, असं लक्षात ठेवा. असे दिसते की सोडियम, मॅग्नेशियम असे धातुरूप मूलद्रव्य डाव्या बाजूला आहेत आणि सल्फर, क्लोरीन अधातू उजव्या बाजूला आहे आणि मध्ये कोण आहे? सिलिकॉन, जे धातू सदृश आहे. तर आवर्त सारणीमध्ये एक नागमोडी रेषा दिसते, ते तिथे आपल्याला ती मांडणी दिसू दिसून येते, धातू सदृश मध्ये आहे. धातू आणि अधातूंच्या वैशिष्ट्य वैशिष्ट्यपूर्ण रासायनिक गुणधर्म आहे, त्यांची तुलना करूया. तर आता तुलना करण्यासाठी त्यांनी काय सांगितलंय महत्वाचं, त्यांची इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता, किती पटकन ते इलेक्ट्रॉन देऊ शकतात, हम्म तर ते बघायचंय. धातूच्या अणूंची प्रवृत्ती स्वतःकडे संयुजा इलेक्ट्रॉन गमावून धनायन बनायची असते. धनायन म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज, त्यांच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज बनण्याची एक क्षमता असते, एक त्यांच्यामध्ये प्रवृत्ती असते असं सांगितलं. अधातूंचं कसं आहे, ते इलेक्ट्रॉन घ्यायला बघतात आणि ते ऋणायन बनतात, मायनस मायनस चार्ज त्यांच्यावरती येतो. आता कोणत्याही अणूतील सर्वच इलेक्ट्रॉन हे त्याच्या धन प्रभारी केंद्राजवळ प्रयुक्त होत असल्यामुळे धरून ठेवले जातात. संयुजा कवचातील इलेक्ट्रॉन दरम्यान असलेले कवच इलेक्ट्रॉन असतात, त्यामुळे संयुजा इलेक्ट्रॉनवर आकर्षण प्रयुक्त करणारे परिणाम मूळ केंद्रापेक्षा थोडा कमी असतो. म्हणजे बाहेरचे इलेक्ट्रॉन, हे ॲटम आहे त्याच्या बाहेरचे शेवटचे इलेक्ट्रॉन ते लांब आहेत ना, लांब असल्यामुळे ते बाहेर जाऊ शकतात. आता मेटल्समध्ये म्हणजे धातूमध्ये इलेक्ट्रॉन लांब आहेत, एकच आहे, फार लांब येतो, पटकन बाहेर जाऊ शकतो. पण तेच जर अधातूमध्ये बघितलं तर काय दिसतात, सात इलेक्ट्रॉन आहेत आणि पॉझिटिव्ह चार्ज पण सात आहेत, ते त्याला धरून ठेवतात, लवकर देत नाही बाहेर. तर इथे खाली त्यांनी प्रकार सांगितलेला आहे बघा कसं होतंय बघा. तर तुम्ही डावीकडनं उजवीकडे जाताल तर काय कमी होते, अणुत्रिज्या कमी होते. त्यानंतर वाढत जाणारी विद्युत ऋणता अ अधातू गुणधर्म वाढत चाललेला आहे आणि टॉप टू बॉटम वरून खाली आलात तर काय होतं, इकडे दिले उजव्या बाजूला वाढत जाणारी अणुत्रिज्या, त्रिज्या वाढत चालली, साईज वाढते ना, कवच वाढत चालले त्यामुळे साईज वाढत चालली. आणि तसंच काय होतंय, अधातू गुणधर्म कमी होत चाललेला आहे, धातू गुणधर्म वाढत चाललेला आहे. हे परीक्षेत येतं बघा, लेफ्ट टू राईट काय होतं, टॉप टू बॉटम काय होतं, हे तुम्हाला माहिती पाहिजे. तर आधुनिक आवर्त सारणीमध्ये स्थानावरून धातू गुणधर्माचा आवर्ती फल स्पष्ट दिसून येते. प्रथम गणातील धातू मूलद्रव्यांच्या धातू गुणधर्माचा विचार करू. गण एक वरून खाली जाताना कवचांची संख्या वाढत जाते, इलेक्ट्रॉन लांब जातो, लांब गेल्यानंतर त्याला दोन गमावणं सोपं पडतं, लगेच देणं सोपं पडतं. पण तेच जर तुम्ही लेफ्ट टू राईट गेला तर साईज कमी होते, साईज कमी झालं की इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता कमी होते, म्हणून काय होतं, अधातू गुणधर्म वाढत जातो. इथे दिले बघा, इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती आणखी वाढते, संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याच्या अणूची प्रवृत्ती म्हणजे धातू गुणधर्म, जो पटकन देतो इलेक्ट्रॉन तो धातू, लक्षात ठेवा. एका आवर्तात डावीकडून उजवीकडे जाताना बाह्यतम कवच तेच राहते व धनप्रभार वाढत जातो, त्यामुळे परिणामी केंद्र प्रभार सुद्धा वाढतो. मग इलेक्ट्रॉन देण्याची प्रवृत्ती कमी होते, इलेक्ट्रॉन साईज कमी झाली की इलेक्ट्रॉन जवळ येतो, जवळ आला की त्याला बाहेर काढणं अवघड होऊन जातं, मग त्यामुळे ती प्रवृत्ती कमी होऊन जाते. आणि त्यामुळे डावीकडनं उजवीकडे जाताना काय होतंय, की मेटॅलिक कॅरेक्टर हे कमी होत जातं, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर वाढत जातं, म्हणजे अधातू जो प्रवृत्ती आहे ती वाढत जाते उजवीकडे, टॉप टू बॉटम धातू प्रवृत्ती वाढत जाते, हे लक्षात ठेवा. आता ह्याच्यावरती एक प्रश्न विचारला तर गण सतरा स्पेशल आहे, त्याला एक नाव सुद्धा दिले हॅलोजन. त्याच्यामध्ये कोण कोण आहे तर सगळ्यांचं रेणुसूत्र एक्स टू आहे, म्हणजे C L two, F two, B R two, I two, सगळे I to. म्हणजे फ्लोरीनला एफ टू नाव दे, क्लोरीनला सी एल टू आहे, ब्रोमिनला बी आर टू आहे आणि आयोडीनला I to आहे, अशी ती नावं दिलेली आहे. हे पण वाचून घ्या आणि पुढे आपण बघूया. धन्यवाद.